सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
नका, शांत बसा. शेवटचा दिवस म्हणजे सांगता समारोपाचा काल्याचा दिवस आणि हरिभक्तीपरायण परमपूजनीय प्रातस्मरणीय गुरुवर्य आचार्य श्री अर्जुन महाराज लाड गुरुजी यांच्या मुखातून आपण या ठिकाणी काल्याची सेवा ऐकलेली आहे. 5 दिवस आपण सगळ्यांनी मोठ्या आनंदानं बाहेरगावून महाराष्ट्रातून काही मंडळी सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. सर्वप्रथम की वाणेवाडीचे काका महाराज उमरे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी मंडळी आणि प्रशांत महाराज गोपाळ महाराज यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा पहिल्या की यांनी या ठिकाणी ही सेवा केलेली आहे. आणि सुरुवातीला मी प्रशांत महाराजाला विनंती करतो की आम्ही या ठिकाणी सेवा केल्याबद्दल शाल श्रीफळ या ठिकाणी महाराजांच्या हस्ते आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. या वाणेवाडीवरून 10 पोरं महाराजांनी निस्वार्थ भावनेनं पाठवून दिले की या गुरुजी या, लांब गुरुजी या, गुरुजीच्या हाताने या ठिकाणी सत्कार होईल. सगळेजण या, मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतो त्यांनी या. सर्वप्रथम प्रशांत महाराज, त्यानंतर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा की 5 दिवस यांनी हरिपाठ, गाथा, भजन, काकडा आणि निस्वार्थी भावनेनं सेवा या ठिकाणी केली गेलेली. आपल्या परिसरातील नामवंत कीर्तनकार, जुन्या फळीतले कीर्तनकार अर्जुन महाराज मुंडे गावंदारा महाराजांना विनंती आपण या ठिकाणी यायचं आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार होईल. त्यानंतर मी नाव घेतो त्यांनी पटपट यायचं आहे. त्यानंतर आमचे हरिभक्तीपरायण आप्पासाहेब महाराज कोटुळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. जवळाला नावाचं गाव आहे पाटोदा तालुक्यात, तिथं त्यांची वारकरी शिक्षण संस्था आहे. आपल्या मुलाला जर असं भरत महाराजसारखं पखवाजवादक बनवायचं असेल तर महाराजांशी संपर्क साधा, वारकरी शिक्षण संस्था त्यांची या ठिकाणी आहे. त्यानंतर आमचे या मुंडाळे साहेब या राशीनवरून प्रवास करत इथपर्यंत आलेले आहेत, बँकेत सर्व्हिसला असताना आणि नंतर परमार्थासाठी उभं आयुष्य त्यांनी वाहून दिलं. परिसरात आम्ही त्या भागामध्ये गेलो की ती त्यांच्याच घरी आम्ही मुक्कामाला जेवणासाठी असतो. त्यांना मनापासून धन्यवाद, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्याचबरोबर श्रीगोंद्यावरून मोटरसायकलवर प्रवास करत आमचे संदीप भाऊ आळेकर.
विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आत्ताच या ठिकाणी लाड गुरुजींची सेवा पूर्ण झालेली आहे. अनुभव आले अंगा आणि ते या जगात येत असे धन्य आहे. कारण सप्ताह करणं हे काही सोपी बाब नाही, कारण मी करून पाहिलेली आहे. आणि साठे महाराजांनी सुद्धा, पण आमची जी असते ती ठराविक माणसं, एक 4-5 गाणारे, 4-5 मृदंग वाजवणारे, पण यांच्याकडं महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर असणारे गुणवान मंडळी या ठिकाणी, जे की आपल्या डोक्याच्या बाहेरचा खेळ आहे खरा तर. आणि अशा प्रकारची या ठिकाणी सोनिमोहा गावाला खरंच सोनं मिळाले, खरे ना सोनं मिळाले. सोनं जर राहतो ना, मला गाडी बघायला नाही मिळत, गाडी अजिबात नाही. रोजच 3 कीर्तन आहेत, रोज 3. मग मला असं वाटतं इंदोरीकर महाराजाला बी आता सध्याला 3 कीर्तन नाहीत रोज, कारण आपलं सोनं आपण जपून ठेवायचंय आणि ते सोन्याला महत्व देऊन त्याला जपण्यासाठीची गरज आहे. या ठिकाणी
या ठिकाणी माऊली श्री क्षेत्र महासांगवी यांचा
तर हीच अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी महाराजांनी 2 शब्द बोलण्याचे सांगितलं, म्हणून मी या ठिकाणी बोलण्याचं धाडस केलेलं आहे. म्हणून सर्वांनी जपणं गरजेचं आहे. नव्हे नुसत्या गावानच नाही तर आपल्या परिसरानं जपणं गरजेचं आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हभप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.